राज्यात महायुतीचा सरकार पुन्हा आला असून महायुतीनं राबवलेल्या योजनांचा लाभ महायुती सरकारला झाला भाजपा जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे यांची प्रतिक्रिया जालन्यातील पाचही आमदार मतदारसंघात महाविकास आघाडीचे नेते महायुतींच्या लोकांना नावे ठेवायचे भास्कर दानवे जालना जिल्ह्यात महायुतीच्या सर्व उमेदवारांचा मोठा मताने विजयी झालाय राज्यात महायुतीचं सरकार पुन्हा आलं असून महायुतीनं राबवलेल्या योजनांचा लाभ महायुती सरकारला झाला अशी प्रतिक्रिया भाजपा जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे यांनी आज दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान दिली आहे जालन्यातील पाचही मतदारसंघात महाविकास आघाडीचे नेते महायुतीच्या लोकांना नावं ठेवायचे असं म्हणत जालना जिल्ह्यात महायुतीच्या सर्व उमेदवारांचा मोठ्या मतांनी विजय झाला असल्याचं दानवे म्हणाले यावेळी जालना जिल्ह्यातील जनतेनं त्यांचा कौल महायुतीला दिल्याने भास्कर दानवे यांनी जनतेचा आभार मानले जिल्ह्यात सांग आपल्यात महायुती आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तीनही नेत्यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि त्यांच्या कर्तृत्वानं महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार महायुती या ठिकाणी आलेलं आहे आणि जालना जिल्ह्यामध्ये पाचच्या पाच मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार त्या ठिकाणी विजयी झाले आणि यापूर्वी महाविकास आघाडीचे नेते महायुतीच्या नेत्यांना त्या ठिकाणी नाव ठेवायचे परंतु राज्यामध्ये ज्या काही शेतकऱ्यांसाठी लाडक्या बहिणींसाठी ज्या काही चांगल्या योजना राबवल्या त्या योजनेचा लाभ निश्चितच महायुतीच्या या सरकारला या ठिकाणी झाला आणि म्हणून अतिशय मोठ्या फरकानं या ठिकाणी महायुतीचा विजय जालना जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि महायुतीच्या सर्व नेते एकत्रित दे येऊन त्यांनी सर्व त्या ठिकाणी प्रचार केला आणि म्हणून अत्यंत चांगलं यश या ठिकाणी राज्यामध्ये आणि आपल्या जालना जिल्ह्यामध्ये पाचच्या पाच जागा महायुतीच्या त्या ठिकाणी निवडून आल्या भोकरदनची जागा संतोष पाटील दानवे जालन्याची जागा माननीय अर्जुन भोखोतकर बदनापूरची जागा आमदार नारायणजी कुचे घनसावंगीची जागा एकना पिकमत दादा, दादा उड्हाण आणि परतूरचे माजी मंत्री बबनरावजी लोणीकर या पाचशे पाच नेते या ठिकाणी मोठ्या फरकाने निवडून आले